नमस्कार मित्रांनो, मी महेश फुबाळ, Aaisaheb C S C senter या चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आपल्या चॅनलवरती एकही व्हिडिओ अपलोड केला नाही, याचे कारणही तसेच आहे मित्रांनो. तर मित्रांनो, त्याबद्दल मी तुमची सर्वात प्रथम माफी मागतो. यामध्ये आपल्या बऱ्याच साऱ्या योजना निघून गेल्या आहेत, जे की लाडकी बहीण असेल, अनेक अनुदानाच्या असतील, पीक विम्याच्या असतील. तर मित्रांनो, याबद्दल मी सर्वांची माफी मागतो आणि इथून पुढे आपल्या चॅनलवरती दररोज व्हिडिओ येत राहतील मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून काल झालेल्या पावसामुळे ज्या शेतकरी बांधवांचे सोयाबीन, कापूस, तूर अशा पिकाचे भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. तर ज्या शेतकरी बांधवांनी पीक विम्याची पॉलिसी काढलेली आहे त्यांच्यासाठी पीक विम्याचा क्लेम करणे हे खूप गरजेचे आहे. तर आपण आज या व्हिडिओमध्ये पीक विम्याचा क्लेम कसा करायचा आपल्या मोबाईलद्वारे तेही आपण लाईव्ह पाहणार आहोत. तरी चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून येणारे पुढील नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपल्याला crop insurance हे ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवरती जाऊन डाउनलोड करायचं आहे. हे ॲप्लिकेशन डाउनलोड झाल्याच्यानंतर आपल्याला ते ओपन करायचं आहे. ओपन झाल्याच्यानंतर मित्रांनो, खाली तीन नंबरला continue to continue as guest या टॅबवरती क्लिक करायचं आहे. यानंतर मित्रांनो, परत तीन नंबरला क्रॉप लॉस या टॅबवरती क्लिक करायचं आहे. यानंतर क्रॉप क्रॉप लॉस पहिल्या स्टार्टिंगला आहे मित्रांनो, या टॅबवरती क्लिक करायचं आहे. यानंतर जो आपला मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. मी माझ्यावाला टाकत आहे, तुम्ही तुमचा जो मोबाईल क्रमांक असेल तो तुम्ही इथे टाकून घ्यायचा आहे आणि सेंड ओ टी पी या टॅबवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, ओ टी पी टाकल्याच्या नंतर असं इंटरफेस येईल. यानंतर आपल्याला आपलं हे वर्ष निवडायचं आहे, खरीप आहे का रब्बी. तर आता सध्या खरीपचं सीझन चालू आहे, यामुळे खरीप निवडायचं आहे. यानंतर आपल्याला वर्ष निवडायचं आहे मित्रांनो, कोणत्या वर्षी आपण पॉलिसी काढलेली आहे, तर दोन हजार चोवीस. यानंतर मित्रांनो, आपल्याला कोणत्या योजनेतून लाभ घेतला आहे, प्रधानमंत्री फसल विमा योजना या टॅबवरती क्लिक करायचं आहे. यानंतर आपल्याला आपलं राज्य निवडायचं आहे मित्रांनो, तुम्ही ज्या राज्यातून असेल ते राज्य तुम्ही इथे निवडून घ्यायचं आहे. यानंतर सिलेक्ट या टॅबवरती क्लिक करायचं आहे. यानंतर मित्रांनो, आपण इथे कशामार्फत ॲप्लिकेशन केले हे निवडायचं आहे मित्रांनो. तर सी एस सी भरपूर शेतकरी बांधवांनी सी एस सी मार्फत केलेलं असेल त्यांनी सी एस सी करा. ज्यांनी स्वतः मोबाईलद्वारे ॲप्लिकेशन भरलेलं असेल त्यांनी फार्मर लॉग इन या टॅबवरती क्लिक करायचं आहे. यानंतर मित्रांनो, इथे खाली आपल्याकडे जर पीक विम्याचा पॉलिसी क्रमांक असेल तर राईट करायचा आहे आणि इथे आपल्याला पॉलिसी क्रमांक टाकून डन या टॅबवरती क्लिक करायचं आहे. तर मी माझ्या पीक विम्याचा पॉलिसी क्रमांक इथे टाकत आहे. तुम्ही तुमच्या पीक विम्याच्या पॉलिसीवरचा जो क्रमांक असतो तो इथे टाकून घ्यायचा आहे आणि डन या टॅबवरती क्लिक करायचं आहे.
तर मित्रांनो, इथे आपला पॉलिसी क्रमांक दाखवला जाईल. या पॉलिसी क्रमांकाला राईट करायचं आहे. यानंतर आपलं इथे वरी नाव दाखवलं जाईल. यानंतर आपला जिल्हा कोणता आहे, डिस्ट्रिक्ट, महाराष्ट्र हे सगळं दाखवलं जाईल. यानंतर आपण कुठल्या पिकासाठी विमा भरला आहे हे इथे खाली दाखवलं जाईल. यानंतर त्याला क्लिक करायचं आहे. आपण ज्या पिकाचा विमा भरला आहे, ज्याचा क्लेम करायचा आहे त्या पिकाला आपण क्लिक करायचं आहे. यानंतर मित्रांनो, आपल्याला इथे कशाचे कशामुळे नुकसान झाले याची माहिती द्यायची. तर आपल्याला जास्त पावसामुळे नुकसान झाले, त्याच्यामुळे एक्सेस रेनफॉल या टॅबवरती क्लिक करायचं आहे. ज्या कारणामुळे तुमचं नुकसान झाले ते तुम्ही इथे निवडू शकता. यानंतर मित्रांनो, आपण नुस नुकसान कोणत्या दिवशी झाले, तर मित्रांनो काल पाऊस पडला आहे, आज पडला आहे, यामुळे आपण कालची किंवा आजची तारीख देऊ शकता इथे. तर मी कालची देतोय, तुम्ही ज्या दिवशी नुकसान झाले त्या तारीख इथे देऊ शकता. यानंतर मित्रांनो, आपल्याला खाली आपलं पीक कसं आहे, स्टँडिंग क्रॉपिंग जर असेल तर उभं पीक असते मित्रांनो. जर आता काड्या आलेलं आहे पीक, यामुळे हार्वेस्टिंग या टॅबवरती क्लिक करायचं आहे. यानंतर पर्सेंटेज टाकायचं इथे मित्रांनो, किती टक्के नुकसान झालं आहे ते. यानंतर इथे रिमार्क टाकायचं आहे मित्रांनो, कशामुळे नुकसान झाले. तर आपण इथे मराठीमध्ये टाकलं तरी चालतंय मित्रांनो, जास्त पावसामुळे नुकसान असं टाकून द्यायचं आहे मित्रांनो ते. यानंतर मित्रांनो, इथे फोटो काढायचा आहे पिकाचा आणि ते व्हिडिओला मॅनोरिटी नाही, काढला तरी चालतो, नाही काढला तरी चालतो. यानंतर मित्रांनो, सबमिट या टॅबवरती क्लिक करायचे. सबमिट केल्याच्या नंतर आपल्या मोबाईलवरती एक डॉकेट I डीचा मेसेज येऊन जाईल आणि आपला पीक विम्याचा क्लेम हे नोंदवला जाईल. असंच एक छोटंसं अपडेट होतं मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून येणारे पुढील नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.